नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील पात्र असलेल्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची यादी आपण दहा जिल्ह्यातील बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, कारण की दहा जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप याच जुलै महिन्यामध्ये होणार असल्याची माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि एकूण सात हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण दहा जिल्ह्यातील जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय पात्र शेतकरी संख्या, वितरित निधी, कोण्या पिकासाठी किती रुपयाच्या पीक विम्याचं वाटप होणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर इथून पुढचे व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील दहा जिल्ह्यातील पीक विम्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका एकानं बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील एकूण क्लेम केलेले शेतकरी आठ लाख एकसष्ट हजार सहाशे पंच्याहत्तर आणि एकूण विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर केलेले क्लेम तीन लाख पंचवीस हजार सातशे शहाऐंशी शेतकरी आणि या शेतकऱ्यांना दोनशे सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. आणि एकूण हे बत्तीस महसूल मंडळातील शेतकरी आहेत. बत्तीस महसूल मंडळातील तीन लाख पंचवीस हजार सातशे शहाऐंशी शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना दोनशे सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. आणि उर्वरित अठ्ठावीस महसूल मंडळ पात्र होण्याची शक्यता आहे आणि त्या अठ्ठावीस महसूल मंडळांना शंभर कोटी रुपये पुन्हा पीक विमा मंजूर होण्याची शक्यता विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, आता या बत्तीस महसूल मंडळातील तीन लाख पंचवीस हजार सातशे शहाऐंशी शेतकरी आहेत आणि आता याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि लातूर जिल्ह्यातील तालुकानिहाय यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका आहे अहमदपूर आणि अहमदपूर तालुक्यातील दोन शेतकऱ्यांना अहमदपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना दोन कोटी सत्तेचाळीस लाख रुपये पीक कापणी पश्चात नुकसान भरपाई विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. औसा तालुक्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी सत्तर लाख, चाकूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पस्तीस कोटी ब्याण्णव लाख, देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांना सहासष्ट लाख सत्तर हजार, जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना आठ कोटी एक्केचाळीस लाख, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणसाठ कोटी ब्याऐंशी लाख, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी बेचाळीस कोटी चौतीस लाख, याचबरोबर रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना सहा कोटी पासष्ट लाख, उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांना नऊ कोटी त्र्याण्णव लाख आणि एकूण या बत्तीस महसूल मंडळातील तीन लाख पंचवीस हजार सातशे शहाऐंशी शेतकऱ्यांना दोनशे सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयाच्या उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे लातूर जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि अखेर मंजूर करण्यात आलेली रक्कम ही आहे. आणि अखेर या जुलै महिन्यामध्येच या खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाला ही विमा कंपनीच्या माध्यमातून सुरू होणार आहे आणि S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हे सर्व पैसे नैस नैसर्गिक आपत्ती काढणी पश्चात नुकसान म्हणजेच जे काय पावसाचा एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड होता हे सर्व पैसे विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर करून या जुलै महिन्यामध्ये वाटप होणार असल्याची माहिती या विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली आणि मित्रांनो सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक सुद्धा एक मो मोठा अपडेट आहे आणि एकूण सांगली जिल्ह्यातील तीन लाख एकोणचाळीस हजार शेतकरी पात्र केलेले आहेत. या शेतकऱ्यांना एकशे अडतीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, ज्यामध्ये आटपाडी तालुक्याला सतरा कोटी, जत तालुक्याला एकोणसाठ कोटी, कडेगाव तालुक्याला दोन कोटी, खानापूर विटा तालुक्याला एक कोटी, कवठे महांकाळ तालुक्याला सात कोटी, मिरज तालुक्याला मिरज तालुक्याला एक कोटी, शिराळा तालुक्याला सत्तावीस लाख एकाहत्तर हजार, वाळवा तालुक्याला दोन कोटी, तासगाव तालुक्याला तेरा कोटी. अशा प्रकारे हे संपूर्ण तालुकाने अपडेट होतं या सांगली जिल्ह्यातील. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत, कारण की नाशिक जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित केली आणि नाशिक जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमच्या अधि अधिसूचनेनुसार नाशिक जिल्ह्यातील विमा कंपनीच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमनुसार एकोणनव्वद कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप पूर्ण झालं. परंतु अद्यापपर्यंत पुन्हा आता पंच्याहत्तर टक्के पीक विम्यासाठी पाच लाख शहाऐंशी हजार शेतकरी पात्र केले जाऊ शकतात अशी माहिती अशी माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. हे मो मोठा अपडेट आहे. आणि जे काही नाशिकचे पालकमंत्री दादा दादाजी भुसे आहेत यांच्या माध्यमातून पाठपुरावा सुरू आहे अशी माहिती दादाजी भुसे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे पाच लाख शहाऐंशी हजार शेतकऱ्यांना पुन्हा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटू शकतो. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. हे सर्व पैसे जे आहे याच महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये पात्र करून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की <coughs> छत्रपती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख पंचवीस हजार शेतकरी यांचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून अपात्र केलेले होते, रिजेक्ट केलेले होते. परंतु पुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा एक लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांचे दावे कृषी विभागाच्या मागणीनुसार पात्र केलेले आहेत, ॲक्सेप्ट केलेले आहेत. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पुन्हा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे एक लाख पंचवीस हजार शेतकरी पात्र केले आहेत. पुन्हा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पुन्हा आणखीन शेतकरी याच्यामध्ये पात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील अपडेट आपण याच्या अगोदर सुरुवातीलाच बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी एक परत आनंदाची बातमी आहे, कारण की नांदेड जिल्ह्यातील विम्याचे क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून अपात्र करण्यात आलेले होते, परंतु अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा नांदेड जिल्ह्यातील क्लेम अपात्र केलेले क्लेम पुन्हा विमा कंपनी कंपनीच्या माध्यमातून ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील एकूण पाच लाख पन्नास हजार शेतकऱ्यांनी आपले विम्याचे दावे विमा कंपनीकडे सादर केले होते, क्लेम करण्यात आलेले होते आणि फक्त एकूण पाच लाख पन्नास हजार शेतकऱ्यांपैकी जवळपास दीड लाख शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हिंगोली जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी झालं. परंतु अद्यापर्यंत साडेतीन लाख शेतकरी खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यापासून वंचित आहेत. परंतु ना आता हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून अडीच लाख शेतकरी बांधवांना पीक विमा सोयाबीन या पिकासाठी भेटण्याची शक्यता आहे आणि हा पीक विम्याची रक्कम ही मोठी असणार आहे, भरपूर रक्कम हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप केली जाणार आहे. परंतु आता याच महिन्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे, कारण की धाराशिव जिल्ह्यातील भरपूर शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले होते, रिजेक्ट केलेले होते. कारण की याचं कारण म्हणजे आता मला पीक विमा भेटलेला आहे, परंतु माझ्या शेत शेजारी असलेल्या शेतकऱ्याला त्याला पीक विमा भेटलेला नाही. मग तसेच अपात्र केलेले क्लेम विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा धाराशिव जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये पात्र केलेले आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यामध्ये जे काही विम्याचे दावे, विम्याचे क्लेम रिजेक्ट केलेले होते, अपात्र केलेले होते, ते पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहेत, पुन्हा पात्र करण्यात आले आहेत आणि ते पात्र करून याच महिन्यामध्ये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे क्रेडिट केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचे दावे दावे भरपूर शेतकऱ्यांचे दावे अपात्र केलेले होते, रिजेक्ट केलेले होते, पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून ते सर्व दावे ॲक्सेप्ट करण्यात आलेले आहेत, पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे या सर्व जालना जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, हिंगोली, धाराशिव, परभणी, जालना याचबरोबर सांगली जिल्हा, याचबरोबर नाशिक जिल्हा या सर्व जिल्ह्यातील पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक छोटंसं अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.